नमस्कार मैत्रिणींनो, Shree Renuka Moti Creation या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, आता आपल्या सणवारांची रेलचेल सुरू होईल, चातुर्मास सुरू झालेला आहे. त्यासाठी आपण हे सुंदर आर्टिकलचा व्हिडिओ बघणार आहोत. हे आर्टिकल मी आपण जी पूजा करताना सुपारीची पूजा करतो तर ते सुपारी ठेवण्यासाठी मी हे आर्टिकल बनवलं आहे. हे तुम्ही नैवेद्याची वाटी म्हणून पण ठेवू शकता याच्यामध्ये, किंवा हळदी कुंकूचा करंडा किंवा गौरी, खड्यांच्या ज्या गौरी असतात तर ते असे छोटे छोटे खडे पण तुम्ही अशा सात वाट्या करून पाच वाट्या करून सुद्धा तुम्ही ह्याच्यात खडे ठेवू शकता. तर हे आर्टिकल मी कसं बनवलं आहे याचा आज व्हिडिओ दाखवणार आहे. तर हे सहा नंबरच्या मोत्यांमध्ये आहे मैत्रिणींनो, दोन रंगांमध्ये आहे. मी आता पाच नंबरच्या मोत्यांमध्ये तुम्हाला बनवून दाखवणार आहे. चला तर मग यासाठी काय साहित्य लागणार आहे ते बघूयात. हे बघा मैत्रिणींनो, मी हे पाच नंबरचे मोती घेतलेले आहेत. हे मी अबोली रंगाचे घेतले आहेत. पाच नंबरच आहे हा एक रंग आणि हा गुलाबी पिंक कलर हा पण एक पाच नंबरचाच आहे. दोन्ही मोती सेम नंबरचे घेतलेले आहेत. सुई, कात्री आणि चाळीस नंबरची वायर. तर हे आता आर्टिकल कसं बनवायचं ते बघूयात. हे बघा मैत्रिणींनो, मी सुईला सुईमध्ये वायर ओवून वायरला गाठ मारून घेतलेली आहे नेहमीप्रमाणेच. आणि आता आपल्याला इथे मी हे सहा मोती वायरमध्ये ओवून घेतलेत. सुरुवातीला आपल्याला सहा मोत्यांचं एक गोल बनवायचं आहे. गोल जर लूज वाटत असेल तर दोनदा तुम्ही वायर फिरवून घेतली तरी चालेल. त्यानंतर गोल फिरवल्यानंतर सात मणी गुलाबी रंगाचे मी ओवून घेतलेत आणि त्यानंतर हा एक अबोली रंगाचा मणी ओवलाय. असे आता एकूण वायरमध्ये आठ मोती झालेली आहेत. हे तीन, तीन आणि तीन सहा, हा गुलाबी सातवा आणि हा आठवा. तर हा आठवा नंबरचा जो मोती आहे तो आपल्याला सोडून द्यायचा आणि या पिंक मोत्यातून एकाच मोत्यातून सुई विरुद्ध दिशेने म्हणजे खालच्या दिशेने ओढून घ्यायची. ओढल्यानंतर हा मणी लॉक झाला. आता मी सुईमध्ये पाच मणी ओवून घेतले. पाच मणी ओवल्यानंतर हा जो पिवळ्या रंग हे अबोली रंगाच्या मोत्यांच्या जवळ जो एक नंबरचा गुलाबी मणी आहे त्यातून मी सुई ओवून घेणार आहे आधी आणि नंतर या दोन नंबरच्या अबोली रंगाच्या मोत्यामध्ये वायर ओढून घेणार आहे. अशी इथे आपल्याला एक फुलाची पाकळी बनवायची आहे. त्यानंतर परत सात मणी गुलाबी आणि एक मणी अबोली रंगाचा. पहिली पाकळी आपण जशी बनवली होती मैत्रिणींनो त्याच पद्धतीनं या साही पाकळ्या आपल्याला आधी बनवून घ्यायच्या आहेत. तीन तीन सहा आणि सात. आता हा परत हा मणी सोडून द्यायचा. एका गुलाबी मोत्यातून सुई ओवून घ्यायची आणि परत पाच मणी, पाच मणी ओले. या एका गुलाबीमधून आधी जायचं आणि नंतर या अबोली रंगाचा जो सहाचा गोल केला आहे त्या मोत्यामध्ये सुई आधी आणायची आणि परत याच पद्धतीने या जशा दोन पाकळ्या केल्या तशाच या राहिलेल्या मोत्यांवरती पण चार पाकळ्या करून घेते मैत्रिणींनो. तुम्ही पण करून घ्या, मी पण करून घेते. हे बघा मैत्रिणींनो, एक दोन तीन चार पाच सहा, सहावी पाकळी आता मी पूर्ण केलेली आहे. आता आपल्याला या सर्व पाकळ्या जोडायच्या आहेत. तर जोडण्यासाठी आपल्याला आधी या मोत्यापर्यंत वायर आणावी लागणार आहे. तर एक दोन तीन चार, चार मोत्यापर्यंत मी वायर ओवून घेते या एका पाकळीतून. त्यानंतर एक अबोली रंगाचा मोती होतीये. इथे कलर कॉम्बिनेशन तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकतात मैत्रिणींनो. आता ही दुसरी जी पाकळी आहे त्याच्यातल्या या अलीकडच्या तीन मोत्यांमधून सुई आपल्याला ओवून घ्यायची आहे. एक दोन तीन, आणि ह्या दोन्ही पाकळ्या आपल्याला जोडायच्या आहेत. जोडल्यानंतर परत इकडच्या दोन जोडायच्या, तर त्यासाठी पण परत तीनच मोती घ्यायचे. वायर व्यवस्थित ओढून घ्यायची मैत्रिणींनो.
आता या राहिलेल्या पाकळ्या पण मी याच पद्धतीनं जोडून घेते. हे बघा मैत्रिणींनो, वायर अशी ओढून घेतली की या वाटीला असा गोलाकार आल्यासारखा येतो या फुलाला. आता ही सहा नंबरची पाकळी पण आपली जोडून झाली. आता आपल्याला या अबोली रंगाचे जे सहा मोती आहेत त्याच्यावरती तीन मोती ओवून चौकोन तयार करून घ्यायचेत. सहा चौकोन घ्यायचेत, तर त्यासाठी सुरुवातीला तीन मोती ओवायचे आणि ज्या मोत्यातून आपली अबोली रंगाच्या ज्या मोत्यातून वायर आली आहे त्याच मोत्यात विरुद्ध दिशेने सुई ओवायची आणि इथे एक चौकोन बनवून घ्यायचा. दिसतोय? आता वायर दोन नंबरच्या मोत्यामध्ये आणायची. इथून दोन तीनदा वायर गेलेली असती मैत्रिणींनो, त्यामुळे थोडीशी वायर ओढायला अडचण होते, तर त्या त्याच्यासाठी सावकाश सुई ओवून घ्यायची. नंतर दोन मोती आणि ह्या चौकोनातला हा उजव्या साईडचा जो मोती आलेला आहे त्यातून सुई घ्यायची, दुसरा चौकोन. हे बघा मैत्रिणींनो, तुम्हाला दिसतायत हे चौकोनची रांग, एक दोन तीन चार पाच सहा. या राहिलेल्या तीन मोत्यांवरती पण मी आता असे चौकोन बनवून घेते. एक दोन तीन चार पाच आणि हा सहाव्या चौकोनला एक दोन तीन मोती आलेले असतात मैत्रिणींनो. आपल्याला वायरमध्ये एकच मोती घ्यायचा असतो सहाव्या चौकोनला आणि जो एक नंबरचा चौकोन असतो त्यातून सुई ओवून घ्यायची त्या मोत्यातून आणि हा सहावा चौकोन आपला असा कंप्लीट होतो.
आता आपल्याला इथे हे जे चार चौकोन झालेत, हे चार मोती झालेत, चार मोत्यांचं एक चौकोन झालं, त्यातले हे एक दोन तीन चार पाच सहा हे जे सहा मणी आहेत याच्यावरती आता अजून एक राऊंड करायचा आहे. तर ते मोती आपल्याला चार मोत्यांचं म्हणजे हे चार मोती ओवायचे. रंग मुद्दामून दुसरा घेते मैत्रिणींनो, तुम्हाला लक्षात यावा म्हणून. सा चार मोती मी गुलाबी रंगाचे ओवले आणि हा जो अबोली रंगाचा मणी आहे त्या मोत्यातून म्हणजे हा पाच नंब पाचवा मोती समजा, किंवा हा एक नंबर आणि हे चार, असे हे पाच मोत्यांचं आपल्याला याच्या या सहा मोत्यांवरती गोल बनवायचा आहे. तर हे एक गोल झालं. परत मी वायर पिंक मोत्यात आणतीये. आता आपण तीनच मणी ओवणार आहोत मैत्रिणींनो, कारण हा गुलाबी एक आहे चौथा आणि हा दोन नंबरचा अबोली रंगाचा मोती, असे हे पाचचं दुसरं गोल झालं. याच पद्धतीनं हे राहिलेले मोती पण मी राऊंड बनवून घेते. शेवटच्या राऊंडला नेहमीप्रमाणे एक मोती कमी ओवायचा, कारण तो पहिल्या गोलमधला एक ॲड होत असतो. तर हा पूर्ण राऊंड मी मैत्रिणींनो करून घेते. हे बघा मैत्रिणींनो, आपला आता एक दोन तीन चार पाच पाच गोल झाले. सहावा गोलमधलं या मोत्यामधून जायचे आणि वायरमध्ये दोनच मणी घ्यायचे. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे एक मोती कमी घ्यायचा शेवटचा राऊंड असला की. जेव्हा आपल्याला जोडायचे असतं आर्टिकल त्यावेळेस एक मोती कमी घ्यायचा. वायर अगदी व्यवस्थित ओढून घ्यायची मैत्रिणींनो. वायरच्या डायरेक्शन आणि व्यवस्थित ओढण्याने तुमचं आर्टिकल सुंदर दिसतं, फिनिशिंग पण छान दिसती. हे बघा, मी वायर आता गाठ मारल्यावर पण आजूबाजूच्या एक दोन मोत्यांमध्ये गुंफून घेतीये आणि ही राहिलेली वायर आपण कट करून टाकतोय.
हे बघा किती सुंदर दिसतंय की नाही, छान कमळाच्या फुलासारखं आपलं हे आर्टिकल दिसतंय. हे बघा, हे अशा सुपाऱ्या तुम्ही छान पूजेसाठी मांडू शकता. खूप सुंदर दिसतंय मैत्रिणींनो, तुम्ही नक्की करून बघा हे. मग अशी म्हणल्याप्रमाणे तुम्ही याच्यात हळदी कुंकाची छोट्या छोट्या वाट्या पण ठेवू शकता किंवा गौरीचे खडे, ज्या लक्ष्मी म्हणून आपण जी गौरीच्या खड्यांची पूजा करतो ते सुद्धा ठेवू शकता. सुपारी तर बेस्टच आहे. सुपारी आपल्याला प्रत्येक सणांना यूज होतीच. आपण ग गणपती म्हणून आधी सुपारीचीच पूजा करतो, त्यासाठी हे सुपारीचं आसन म्हणून सुद्धा आपण याला म्हणू शकतो या आर्टिकलला. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि Shree Renuka Moti Creation हे यूट्यूब चॅनल तुम्ही वेळात वेळ काढून बघतात, माझ्या आर्टिकल्स व्हिडिओ येण्याची वाट बघतात, त्यासाठी खरंच खूप खूप धन्यवाद मैत्रिणींनो. मी नक्कीच लवकर लवकर व्हिडिओ अपलोड करायचा प्रयत्न करेल. तोपर्यंत तुम्ही मात्र चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करून ठेवा आणि बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा. मग मी जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करेल त्यावेळेस तुम्हाला सर्वात आधी नोटिफिकेशन येईल. आणि जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत व्हिडिओ शेअर करा. Thank you.